Audio Jungle. Audio Jungle.
लावणी नृत्यांगना हिंदवी पाटील यांनी गोरेगावमधील चिमुरड्या अन्वीचं कौतुक केलंय. हिंदवी पाटील रायगड जिल्ह्यातील गोरेगावमध्ये समाजसेवक नरेश अहिरे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन कार्यक्रमासाठी आली होती. यावेळी गोरेगावमधील बालकलाकार अन्वी गोरेगावकर हिने यावेळी लावणी नृत्य सादर केले. चिमुरड्या अन्वीची नृत्य अदा पाहून हिंदवी थक्क झाली आणि अन्वीसोबत नृत्य करण्याचा मोह आवरलाच नाही. एवढंच नाही तर अन्वीने सादर केलेल्या नृत्यावर खुश होत हिंदवी यांनी आपल्या बोटीतील अंगठी अन्वीच्या बोटात घालत तिच्या पाठीवर शबासकीची थाप दिली आहे.
माझं रूप बघून सारं खुळ फिरती माझ पुढं.
Thank you, thank you so much. धन्यवाद. एक छोटस हिंदवी यांच्याकडून एक छोटस गिफ्ट त्या देत आहेत अवनीला आणि छोटीशी रिंग दिलेली आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार.